नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
आजच्या नवोदित लेखकांनी वाचन केलं पाहिजे आणि आराधना केली पाहिजे तरच ते यशस्वी होतील, असं प्रतिपादन पानिपतकार विश्वास पाटील यांनी केलं. ते आज महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेच्या एकोणतीसाव्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. वारणानगर शाखेच्या वतीने हे साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. पानिपतकार विश्वास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या साहित्य संमेलनाचे उद्घाटन आज पार पडलं. महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद पुणे शाखा वारणानगरच्या वतीने एकोणतीसावे साहित्य संमेलन आज वारणानगर इथल्या विनय कोरे क्रीडा आणि सांस्कृतिक विकास केंद्रामध्ये सुरू झाले. आजपासून दोन दिवस चालणाऱ्या या साहित्य संमेलनाचे स्वागत प्रास्ताविक आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. त्यांच्या स्वागतामध्ये बोलताना पन्हाळा आणि शाहूवाडी तालुक्यातील ग्रामीण लेखकांनी मराठी साहित्यामध्ये दिलेलं योगदान या विषयावर मत मांडलं. पानिपतकार विश्वास पाटील, ज्येष्ठ लेखक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यासारख्या लेखकांनी प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेलं लेखन आणि त्यांचा जीवन प्रवास या विषयावर त्यांनी भाष्य केलं. तसेच सध्याच्या लेखकांनी अभ्यासपूर्ण आणि वास्तववादी विषयावर लेखन करावं आणि लेखन क्षेत्रातील पायरसी थांबवली गेली पाहिजे या विषयावर बोट ठेवलं. महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद पुणेचे कार्याध्यक्ष मिलिंद जोशी यांनी बोलताना मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळविण्यासाठी केंद्र सरकारला साहित्य परिषदेच्या वतीने एक लाख पत्र पाठवण्यात आली होती. दिल्ली इथल्या आझाद मैदानावर आंदोलन करण्यात आलं होतं. तसेच राजकीय नेत्यांच्याही वेळोवेळी भेटीगाठी घेण्यात आल्या आणि अशा या प्रयत्नातून तसेच मराठी भाषेने अभिजात भाषेचे सर्व मूल्यमापन पार केल्यानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याचे त्यांनी बोलून दाखवलं. त्याचबरोबर इंग्रजी माध्यमाच्या शाळांच्याकडे आत्ताचा वाढलेला ओढा कमी करायचा असेल तर मराठी शाळांमध्येच सुरुवातीपासून इंग्रजी भाषेचे ज्ञान देखील दिले पाहिजे असे मत व्यक्त केले. पानिपतकार विश्वास पाटील यांनी त्यांच्या अध्यक्षीय भाषणामध्ये बोलताना त्यांचा जीवन प्रवास उलगडून दाखवला. वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांनी पानिपत ही कादंबरी लिहिली, परंतु यावेळी त्यांनी पूर्वी त्यांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग बोलून दाखवले. विविध साहित्य संमेलनाच्या ठिकाणी आपल्याला न देण्यात आलेला वेळ, त्यामुळे मनात निर्माण झालेली एक खंत त्यांनी त्यांच्या वडिलांना बोलून दाखवली.
आणि त्यांच्या वडिलांनी त्यांना वेळोवेळी दिलेला सल्ला, त्यामुळे त्यांनी सहा वर्ष स्वतःला झोकून देऊन लेखनाचा अभ्यास केला. पानिपत ही कादंबरी अस्तित्वात आली तेव्हापासून लेखन क्षेत्रात उत्तुंग अशी भरारी घेतल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. पानिपतकार विश्वास पाटील यांनी शासकीय सेवामध्ये उत्तुंग पद भूषवत असताना देखील लेखनाची कला जिवंत ठेवली. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास वाचकांच्या समोर ठेवला. पानिपतच्या झालेल्या तिन्ही लढाया यावर पूर्णपणे अभ्यास केला आणि मग त्यावर लेखन केलं. त्यांनी आत्ताच्या नवोदित लेखकांनी बेकारी या विषयावर स्पष्टपणे लिहावं असं आवाहन केलं. या उद्घाटन समारंभादरम्यान ज्येष्ठ लेखक डॉक्टर चंद्रकुमार नलगे यांना आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या महाराष्ट्र राज्य साहित्य परिषद पुणे शाखेच्या एकोणतीसाव्या विभागीय साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी केंद्रीय कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी, केंद्रीय निमंत्रक राजन मोठाणे, प्रमुख कार्यवाहक सुनीता राजे पवार, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, प्राध्यापक आनंद दामले, प्राध्यापक सी दातार, ग्रंथमित्र प्राध्यापक के जी जाधव, वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी व्ही व्ही करजिने, यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयाचे प्राचार्य ए एम शेख आणि साहित्यप्रेमी उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.